नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मार्लेश्वर नावाचं शंकराचं अतिशय जागृत आणि तितकंच प्राचीन असं देवस्थान आहे. देवरुखपासून थोड्या अंतरावर असणाऱ्या एका डोंगराच्या कपारीमध्ये खोदलेल्या गुहेमध्ये शंकराचं हे स्थान आहे आणि त्याच्या आजूबाजूचा सगळा प्रदेश हा निबिड अरण्य आणि सगळ्या प्रकारच्या प्राणी, पक्षी, साप यांनी व्यापलेला आहे. सावंतवाडीपासून ते चिपळूणापर्यंत पसरलेल्या सगळ्या कोकण पट्ट्यामध्ये या मार्लेश्वराचं महत्त्व जाणणारे आणि त्या मार्लेश्वराला मानणारे अनेकानेक भक्तगण आहेत. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी या मार्लेश्वराची मोठी यात्रा भरते आणि मगाशी सांगितलेल्या चिपळूणापासून सावंतवाडीपर्यंतच्या पट्ट्यामधले हजारो लोक वर्षानुवर्ष या मार्लेश्वराच्या दर्शनाला आणि मकर संक्रांतीच्या दिवशी होणाऱ्या मार्लेश्वराच्या यात्रेला नेमाने हजेरी लावत असतात, आपली दुःख सांगत असतात, त्यावर साकडं घालत असतात आणि पुढच्या वेळेला बाबा येईन दर्शनाला तेव्हा आत्ता सांगितलेली सगळी दुःख तू निराकरण करून टाकशील अशी खात्री आहे असं म्हणून देवाचा निरोप घेत असतात. या मार्लेश्वराच्या पायथ्याशी असलेल्या निव नावाच्या गावामध्ये माझे आजोबा म्हणजे पांडुरंग श्रीधर केतकर राहत होते. वंश परंपरेने आलेली खोती त्यांच्याकडे होती, त्यामुळे आजूबाजूच्या पंचक्रोशीवर त्यांचा चांगला दाब होता आणि केवळ खोतीमुळे आलेला दाब हा एकच आमच्या आजोबांचं वैशिष्ट्य नव्हतं, तर त्यांचा स्वभाव, त्यांची बोलण्याची पद्धत आणि मदत करण्याची वृत्ती याच्यामुळे केवळ दाबच नव्हे तर पंचक्रोशीमध्ये माझ्या आजोबांना म्हणजे पांडुरंग श्रीधर केतकर यांना तसा वेगळ्या प्रकारचा एक मान होता. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी मार्लेश्वराचं दर्शन घ्यायचं हा माझ्या आजोबांचा वर्षानुवर्षांचा परिपाठ होता. आणि त्यावेळेला म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये आजच्यासारखे गाड्या घोडे अशी वाहतुकीची सुलभ म्हणावी अशी साधनं नव्हती आणि त्यामुळे आजोबा रात्री म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री जेवण खावण झाल्यावरती चांगली तास दीड तास झोप काढत असत आणि हा झोपेचा पहिला टप्पा संपला की मग आपल्या घरातल्या आणि आजूबाजूच्या घरातल्या लोकांना हाका मारून मारून उठवत असत.
आजोबा आंघोळ करत असत. सगळ्यांच्या आंघोळी होतात की नाही हे रात्री साडेबारा एकच्या दरम्यान बघत असत आणि मग सगळ्यांच्या आंघोळी पांघोळी करून यात्रेला जायची तयारी झाली की मग दरवाजामध्ये उभ्या असलेल्या पंधरा वीस बैलगाड्यामध्ये ही सगळी माणसं जशी जागा मिळेल तशी बसत असत आणि मग हर हर महादेवचा जयघोष करत या बैलगाड्या रात्री दीड पावणे दोनच्या सुमारास ज्या निघत त्या सकाळी चार साडेचारच्या सुमारास या मार्लेश्वरापर्यंत पोहोचत असत. चार साडेचारच्या सुमारास माझे आजोबा जेव्हा मार्लेश्वराच्या देवळापर्यंत पोहोचत असत त्याच्या आधी सावंतवाडीपासून चिपळूणापर्यंत पसरलेल्या कोकण पट्ट्यातून आलेल्या या मार्लेश्वराच्या भक्तगणाने ते मंदिर आणि आजूबाजूचा परिसर तुडुंब भरून गेलेला असे. आता त्या दिवशी प्रत्येकाला या मार्लेश्वराच्या पिंडीपर्यंत जाऊन तिथे डोकं ठेवून बेल फुलं वाहून त्याचे आशीर्वाद घेण्याची घाई झालेली असायची. त्याच्यासाठी रेटारेटी लठ्ठालठ्ठी चाललेली असायची. पण मार्लेश्वराचं दर्शन आपण दोन दिवसानंतरही परत येऊन घेऊ शकतो. आज केवळ आपल्याला मार्लेश्वराच्या या दरबारामध्ये फक्त हजेरी लावायची आहे असा काहीसा विचार त्या यात्रेच्या वेळेला दरवर्षी माझ्या आजोबांच्या मनामध्ये असे. आणि म्हणून जिथून जमेल तिथून लांबून एक नमस्कार करून मग त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या घळीमधून उतरून आजोबा एक भली मोठी शिळा पकडून त्या शिळेवरती स्थानापन्न होत असत. गावातून आजोबांच्या बरोबर आलेली काही माणसं त्या मार्लेश्वराच्या देवळासमोरच्या गर्दीमध्ये मिसळून जात आणि लठ्ठालठ्ठी करून दर्शन घेण्याच्या मागे लागत आणि काही माणसं मात्र माझ्या आजोबांच्या बरोबर येऊन त्या विस्तीर्ण शिळेवर आजोबांच्या मांडीला मांडी लावून बसत असत. त्यावेळेला मार्लेश्वराच्या मागून प्रचंड मोठा धबधबा धो धो करत वरतून खाली येत असे आणि त्याचा तो धो धो होणारा आवाज पूर्ण आसमंतामध्ये भरून राहिलेला असे. एवढं सगळं होईपर्यंत पहाटेची किरणं पूर्व दिशेने खुणावायला लागत असत आणि एकदा पहाटेची झुंजू मुंजू म्हणजे किरणं दिसायला लागले की आजोबा आपली मांडी भक्कम करून रुद्राचा अभिषेक म्हणजे रुद्रपाठ सुरू करत असत. आता आजूबाजूला बसलेले लोक हात जोडून आजोबा जे काही म्हणतायत ते लक्षपूर्वक ऐकत असत आणि मग अमुक वेळेला अमुक आवर्तन असं काही न गणित ठेवता दुपारपर्यंत जेवढी आवर्तनं त्या महारुद्राची होतील तेवढी करायची असा माझ्या आजोबांचा परिपाठ होता. कारण आपण किती आवर्तनं केली हे मोजायला तो मार्लेश्वर बसलेला आहे, त्यामुळे आपण त्या मोजायच्या फंदामध्ये पडायचं नाही असा कुठेतरी माझ्या आजोबांचा विचार असे. आजोबांना मग कोणीतरी शहाणा येऊन सांगत असे की अहो बापू, इथे बसून नुसता रुद्राचा जप करून काही होणार नाही, प्रत्यक्ष शंकराच्या वर अभिषेक करायला पाहिजे. दरवर्षी असं आजोबांना सुचवणारे किंवा सांगणारे हमखास दोन चार लोक तरी निघत असत. आजोबा मंदस्मित करत आणि मग समोरून पडणाऱ्या धबधब्याकडे आपला बोट दाखवून त्याला दाखवून देत असत की हा वरतून खाली जो पडतो आहे धबधबा तोच माझा अभिषेक आहे, माझ्यासाठीच हा धबधबा पडतो आहे, त्यामुळे चुळूकभर किंवा कलशभर पाणी घेऊन शंकराच्या डोक्यावर व्हायचे आज मला काही गरज नाही. हे सगळं ऐकल्यावर समोरचा माणूस थोडासा नाखुश होऊन हिरला मुसला होऊन परत जात असे आणि आजोबांच्या भोवती बसलेले आजोबांची ही गोष्ट माहीत असलेले लोक मात्र खसा खसा किंवा काही वेळेला फिदी फिदी हसायला लागत असत. आपण कोणाला तरी निरुत्तर केलं आहे असं आजोबांचा कधीही भाव नव्हता. तर आपल्या मनामध्ये जे आहे की हा वाहणारा धबधबा हा माझाच अभिषेक आहे आणि त्याच्यासमोर रुद्रपाठ करून मी शंकराला जे काही मला सांगायचं आहे ते माझ्या पद्धतीने सांगतो आहे असा आविर्भाव असणारे माझे आजोबा मग या आजूबाजूला फिदी फिदी हसणाऱ्या लोकांना आपल्या नजरेच्या जरबेने गप्प करत असत आणि परत त्यांचं रुद्राचं पठण अखंड किंवा अव्याहत सुरू होत असे. दुपारी साडे अकरा अकराच्या दरम्यान जत्रेला भर चढत असे आणि संध्याकाळी साडेचार पाच म्हणजे डोंगराच्या मागे सूर्य जाईपर्यंत ही जत्रा तुडुंब अशी भरलेली असे. जत्रेमध्ये पालं दुकानं लागलेली असत, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया वस्तू आणि विशेषतः घोंगड्यांची मोठी उलाढाल या मकर संक्रांतीच्या दिवशी मार्लेश्वराच्या जत्रेमध्ये दरवर्षी होत असे. माझे आजोबा रुद्र पठण करून झालं, थोडासा विसावा घ्यावासा वाटला तर मध्ये थांबत असत, घोटभर पाणी किंवा कोणी आणून दिला तर चहा पित असत आणि मग बाकीचा वेळ आपल्या आजूबाजूच्या लोकांबरोबर गप्पांचा फड जमवत त्या एकंदर यात्रेवर खोताची म्हणून नजर ठेवून असत.
दरवर्षी आणि वर्षानुवर्ष हे असं नियमाने होत असताना एकोणीसशे चोपन्न साली मात्र या दुपारी साडे अकरा बारा वाजता त्या यात्रेमध्ये गोंधळ उडाला. चिमा सुतार म्हणून आमच्या गावामध्ये एक जो सुतार होता त्याचा मुलगा कल्याण नावाचा होता. आठ वर्षाचं ते लेकरू त्या डोंगरामध्ये बागडत असताना कुठून तरी खालच्या बाजूला गेलं आणि तिथे त्याला साप चावला. साप चावला हे कळल्याबरोबर त्या आठ वर्षाच्या लेकराने आरोळी ठोकली. त्याच्याबरोबर गेलेली जी दोन चार मुलं होती त्यांनीही आरोळ्या ठोकायला सुरुवात केली आणि खालच्या घळीमध्ये या लोकांच्या म्हणजे मुलांच्या आरोळ्या येत आहे ते बघितल्यावर धडाधडा करत पाच पन्नास माणसं डोंगर उतरून त्या घळीमध्ये गेले आणि मुलांना विचारलं नाही की बाबानो ओरड्या आरडा करायला काय झालं. तोपर्यंत ज्याला साप चावला होता तो चिमा सुताराचा मुलगा घायकुतीला आला होता. त्याने सांगितलं की आत्ताच माझ्या पायाच्या पोटरीला साप चावून गेला. खाली उतरलेली जी माणसं होती त्यांना या कल्याणनी जेव्हा सांगितलं की आत्ताच मला साप चावून घेतला, तेव्हा ती माणसं सुद्धा गर्भगळीत झाली आणि मग त्यांच्यापैकी दोन चार धाकट्या कट्ट्या मुलांनी एकत्र येऊन या कल्याणला आपल्या खांद्यावर टाकलं आणि लगाबगा तो डोंगर चढून ते आजोबा जिथे बसलेले होते तिथे आले. मुलांनी मारलेल्या आरोळ्या आजोबांपर्यंत आलेल्या होत्या आणि आजोबांनी काहीतरी गडबड झालेली आहे हे लक्षात आल्यावर तिकडे जेव्हा नजर मारली त्यावेळेला काही तरुण धडाधडा खाली उतरून घळीमध्ये जात आहेत आणि मुलांपर्यंत पुढच्या दोन पाच मिनिटात ते पोचणार आहेत हे लक्षात आल्यावर मग आता ती मुलं येऊन आपल्याला काय ते सांगतील आणि मग त्याच्यावर काय करायचं, हा गोंधळ कसा निस्तरायचा त्याबद्दल विचार करू असं आजोबांनी बसल्या जागेवरून ठरवलं होतं. आणि मग कल्याणला आपल्या पाठीवर खांद्यावर टाकून आणणाऱ्या त्या मुलांची वाट बघत आजोबा आपल्या जागी बसलेले होते. एकंदर काहीतरी भीषण प्रकार घडलेला आहे हे आजोबांच्या ध्यानी आलेलं होतं, कारण पाठीवर घातलेला तो कल्याण हातपाय सारखे झाडत होता आणि त्याच्या बाजूने धावणारी ती मुलं तसाच आरडाओरडा करत साप चावला साप चावला कल्याणला साप चावला म्हणत डोंगर चढून वर येत होती. पुढच्या पंधरा मिनिटांनी मग ती लोक वर आले आणि त्यांनी आजोबांना शोधून आजोबांच्या समोर त्या कल्याणला आणून टाकला आणि हात जोडून म्हणाले की बापू, या कल्याणला साप चावलेला आहे, आता काय करायचं ते तुम्ही बघा. आजोबांनी कल्याणला आपल्या जवळ घेतलं, त्याला पालथा केला आणि नक्की कुठे साप चावलेला आहे ते पोटरी हाताने चाचपून बघितले आणि मग म्हणाले, अरे पटकन दोन नारळ आणि थोडीशी पिंजर घेऊन या रे.
आजोबांनी असे आज्ञा सोडल्यावर त्या गर्दीतले दोन लोक धावत गेले. जवळ असलेल्या एका दुकानातून त्यांनी दोन नारळ उचलले, बचकभर पिंजर म्हणजे कुंकू उचलला आणि त्याच गतीने पुढच्या दोन अडीच तीन मिनिटांमध्ये धावत येऊन आजोबांच्या समोर ते नारळ आणि पिंजर ठेवले. नारळ आणि पिंजर येऊन पोहोचल्याचं बघितल्यावर मग आजोबांनी पाणी घेऊन कल्याणच्या पोटरीजवळ सापाने चावल्यामुळे झालेली जी जखम होती ती स्वच्छ पाण्याने धुतली, त्याचं थोडंसं निरीक्षण केलं आणि मग नारळावरती एका पिंजर टाकून तो नारळ त्याच्या पोटरीभोवती ओला चार पाच वेळा ओवाळून मग एका माणसाकडे दिला आणि सांगितलं की असा लांब जा आणि जिथे कुठे तुला वडाचं झाड दिसेल त्या वडाच्या झाडाखाली हा नारळ ठेवून ये, तोपर्यंत मी मंत्र मारून या कल्याणला जे साप चावलेला आहे त्याचं विष उतरवतो. ज्याच्या हातामध्ये नारळ दिला होता तो माणूस बाणाच्या वेगाने निघाला. पुढे वडाचं झाड जिथे होतं तिथे त्याने तो नारळ ठेवला आणि परत आला. तोपर्यंत आजोबाने सापाचं विष उतरवण्याचा मंत्र म्हणायला सुरुवात केलेली होती आणि जसं जसं आजोबा मंत्र म्हणत होते तसा तसा कल्याणमध्ये फरक पडायला लागलेला, आजूबाजूच्या लोकांच्या दृष्टोत्पत्तीस यायला लागलेला होता. पंधरा वीस मिनिटं आजोबाने मंत्र पठण केलं, त्याच्यावरून हात फिरवला आणि हाताने झटकून सापाचं अंगामध्ये गेलेलं विष जणू बाहेर काढून टाकून दिलं. मग दुसरा नारळ घेतला, तो त्याच्यावर पिंजर टाकली आणि जवळच्याच असलेल्या शिळेवर फोडून बाहेर टाकून दिला. आजोबांचं मंत्रपठण, विषावर मारलेला मंत्र आणि एकंदर केलेल्या या दोन नारळांच्या उपायामुळे कल्याण हसता खेळता झाला आणि पंधरा मिनिटापूर्वी कासावीस झालेला तडफडणारा साप चावलं, त्याचं विष भिनलं म्हणून भेदरलेला कल्याण आता इथून निघालो की परत मुलांच्या बरोबर मस्ती सुरू करणार आहे या आविर्भावामध्ये आजोबांच्या समोर बसला. कल्याणमध्ये झालेला हा सगळा फरक समोरच्या लोकांनी बघितला. आपल्या गावच्या खोताकडे म्हणजे माझ्या आजोबांकडे पांडुरंग श्रीधर केतकर यांच्याकडे सापाचं विष उतरवण्याचा मंत्र आहे हे आजपर्यंत कोणाला माहीत नव्हतं, पण कल्याणला त्यांच्या समोर आणून ठेवल्यावर आजोबांनी धडाक्याने जे सगळे उपचार करून मंत्र मारून या कल्याणच्या विषाचा उतारा करून टाकला होता ते बघून सगळे लोक स्तिमित झाले. आजोबाने त्या कल्याणला परत घोटभर पाणी प्यायलं आणि विचारलं, बाळा आता खेळायला जातोस का?
कल्याण त्या शब्दाची किंवा त्या गोष्टीची वाटच बघत होता. तो म्हणाला, हो बापू, आता मी खेळायला जातो. असं म्हणून आत्तापर्यंत त्याच्याबरोबर जे त्याचे सवंगडी मित्र होते त्यांच्या खांद्यावर हात टाकून हा कल्याण आणि त्याचे मित्र पुन्हा एकदा बागडायला, खेळायला त्या विस्तीर्ण पसरलेल्या मार्लेश्वराच्या डोंगराकडे निघून गेले. मार्लेश्वराच्या जत्रेमध्ये चिमा सुताराच्या मुलाला कल्याणला साप चावला आणि बापूनी मंत्राने ते विष उतरवलं. ही बाब नंतर महिने सहा महिने चिपळुणामध्ये सगळीकडे पसरलेली होती. त्याच्यानंतर अनेकानेक वर्ष गेली. चिमा सुतार मात्र माझ्या आजोबांचा म्हणजे त्याच्या गावच्या खोताचा बापूचा आयुष्यभरासाठी ऋणी झाला होता, कारण साप चावलेल्या त्याच्या मुलाला बापूंनी मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलेलं होतं, नाहीतर त्या मुलाचं त्या दिवशी काही खरं नव्हतं हे चिमा सुतार कायम समजून होता. त्याच्यानंतर वर्षामागून वर्ष उलटून गेले आणि मग उजाडलं एकोणीसशे सत्तर साल. एकोणीसशे सत्तर साली मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मी माझ्या आजोबांकडे गेलेला असताना आणि एका दिवशी दुपारी अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्ही मुलं मुलं आमच्या घराच्या अंगणामध्ये खेळत असताना चिमा सुतार आणि त्याचा मुलगा कल्याण माझ्या आजोबांना भेटायला आले होते. चिमा सुताराला कायम एक कृतज्ञता किंवा उपकाराचं ओझं होतं की कल्याण आज जो आहे तो बापूंच्या मुळे आहे आणि त्यामुळे कल्याण जेव्हा जेव्हा मुंबईहून निव्यामध्ये आपल्या गावी परतत असे तेव्हा आजोबांच्या पायावर डोकं ठेवल्याशिवाय परत तो कधी मुंबईला निघून जात नसे. अशा त्या दिवशी कल्याण माझ्या आजोबांच्या घरी आला आणि दोघांनी आजोबांची भेट घेऊन माझ्या समोर कल्याणने आजोबांच्या पायावर डोकं ठेवलं आणि पुन्हा एकदा दोघांनी कृतज्ञतेने सद्गदित अंतःकरणाने भरल्या स्वराने बापूंचे आभार मानायला सुरुवात केली. बापू, तुम्ही होता म्हणून त्या दिवशी हा कल्याण माझ्या हाताला लागला, नाहीतर काही खरं नव्हतं, असं चिमा सुतार सद्गदित अंतःकरणाने बापूंना सांगत होता. बापूंनी परत एकदा आशीर्वाद दिला, भगवंताची कृपा आहे असं म्हणाले आणि मग त्यांना निरोप दिला. हे सगळं एका कोपऱ्यामध्ये उभं राहून मी बघत होतो. चिमा सुतार आणि त्याचा मुलगा कल्याण निघून गेल्यानंतर मी आजोबांना नेहमीच्या कुतूहलाने विचारलं की आजोबा, आज हा मुलगा कशाला आला होता आणि हा चिमा सुतार तुम्हाला सारखं सारखं का म्हणत होता की बापू तुमच्यामुळे आज हा मुलगा माझा जिवंत आहे?
आजोबा हसायला लागले आणि मला खांद्याला धरून आपल्या ओटीवरती घेऊन गेले आणि मग एकोणीसशे चोपन्न साली घडलेली सगळी घटना आजोबांनी अतिशय मोजक्या शब्दामध्ये माझ्यासमोर कथन केली. आपल्या आजोबांना सापाच्या विषावर मंत्र मारून तो उतरवता येतो ही बाब त्या दिवशीच मला कळली आणि मग माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आणि स्वभावाप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी आजोबांच्या मागे लकडा लावला की आजोबा, मलाही तो मंत्र शिकायचा आहे, तुम्ही मला तो मंत्र शिकवा. आजोबांनी काही वेळेला आत्ता वेळ नाही आहे, माझी आंघोळ व्हायचे, संध्याकाळी कुठेतरी मला बाहेर जायचंय असं सांगून दोन चार दिवस ढकलले. पण आजोबांचा पिच्छा काही मी सोडत नाही हे लक्षात आल्यावर मग एक दिवस आजोबा मला म्हणाले, उद्या सकाळी तुला तो मंत्र शिकवतो, उद्या सकाळी तुला तो मंत्र शिकवतो हे आजोबांनी सांगितल्यावर मला आनंदाचं भरतं आलं आणि कधी एकदा उद्या सकाळ होते आणि आजोबा मला तो मंत्र शिकवतात अशी ओढ, आतुरता, काहूर माझ्या मनामध्ये थैमान घालायला लागलं. रात्र झाली, सकाळ झाली, आजोबा सगळी कामं करून मोकळे झालेले मी पाहिले आणि परत आजोबांच्या मांडीवर बसून त्यांना काल तुम्ही जे काही सांगितलं होतं त्याची आठवण करून दिली. आजोबा म्हणाले, बडा चंट आहेस तू, कोणाचा पिच्छा म्हणून सोडत नाही असं म्हणून आजोबांनी मला मांडीवरून खाली उतरवलं आणि भिंतीजवळच्या एका कपाटामध्ये गेले. आजोबांनी कपाट उघडलं आणि त्या कपाटामध्ये अतिशय खुणेने नेमक्या जागी ठेवलेलं एक पुस्तक काढून ते माझ्यापर्यंत परत आले. आता या पुस्तकामध्ये या साप उतरवायचा मंत्र असणार असं काहीसं मला वाटायला लागलं आणि आजोबांनी ते पुस्तक माझ्यासमोर टाकलं आणि म्हणाले, मी जरा गावामध्ये जाऊन येतो, तोपर्यंत तू हे पुस्तक वाचून ठेव, आल्यावर मी तुला सगळं समजावून सांगतो. आता या पुस्तकामध्ये मंत्र आहे म्हटल्यावर आजोबांनी बाकीचं जे काही सांगितलं ते माझ्या लक्षात त्यावेळेला आलं नाही. फक्त आजोबा चपला घालून घराच्या बाहेर पडलेले बघितले आणि ते पुस्तक त्यांनी माझ्या हवाली केलेलं आहे हे मला पक्कं माहीत होतं. एका पाठोपाठ एक त्या पुस्तकाची पानं उलटायला मी लागलो. एकोणीसशे बत्तीस साली छापलेलं ते पुस्तक होतं आणि त्या पुस्तकाचे लेखक होते मनोहर घैसास.
आता आतमध्ये पहिली दोन पानं नुसतं काही ना काही लिहून काढलेलं होतं, ते वाचायला मला काही फुरसत नव्हती. मला त्यातला मंत्र हवा होता म्हणून मी पानामागून पानं उलटत होतो. मग कुठेतरी सापांच्या पंधरा वीस आकृत्या काढलेल्या मला दिसल्या. त्याच्यानंतर काही माणसांची चित्र दिसली. असं एका पाठोपाठ एक पानं उलटत उलटत चाळीस पानाचं ते पुस्तक मी संपवलं. वरवर नजरे खालून घातलं, पण त्याच्यामध्ये मात्र साप उतरवायचा मंत्र लिहिलेला कुठेही मला दिसला नाही. आता आजोबांनी मला ते पुस्तक दिलं, आपण बाहेर गेले आणि त्याच्यामध्ये विषा विष उतरवायचा मंत्र कुठेही नाही हे मला जाणवल्यावर मी आजोबावर थोडासा खट्टू झालो आणि आजोबा परत कधी येतात याची वाट बघत उंबऱ्यामध्ये बसून राहिलो. तासा दीड तासांनी आजोबा कामं उरकून परत आले आणि मला हातामध्ये पुस्तक घेऊन उंबरठ्यामध्ये बसून राहिलेलं बघितल्यावर आजोबा जे काही समजायचं ते समजले. मला त्याने परत एकदा खांद्याला धरून परत ओटीवरती आणलं. त्याला म्हणाले, उत्तम, जरा मी पाणी पितो. मी आजोबांना मोठ्या मनाने पाणी प्यायची परवानगी दिली आणि त्यांची लगट करून तसाच बसून राहिलो. हातामध्ये मनोहर घैसासांनी लिहिलेलं ते पुस्तक होतं आणि माझा प्रश्न येण्याआधीच आजोबांनी माझ्या हातातून ते पुस्तक ओढून घेतलं आणि म्हणाले, उत्तम, आता इथे बस आणि मी काय सांगतो ते ऐक. आजोबांनी थोड्याशा जरबेने हे मला सांगितल्यानंतर मी मुकाट मांडी घालून त्यांच्यासमोर बसलो आणि मग आजोबांनी मला सांगायला सुरुवात केली की मनोहर घैसास नावाच्या गृहस्थाने हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे मनोहर घैसास मुंबईला जे हाफकिन इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये सोळा सतरा वर्ष जीवशास्त्र वैज्ञानिक म्हणून काम करत होते. अठराशे नव्याण्णव साली मुंबईमध्ये स्थापन झालेल्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अतिसूक्ष्म जीवांच्यावर संशोधन केलं जातं आणि हे मनोहर घैसास त्या संशोधनाच्या कामामध्ये सोळा सतरा वर्ष हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये होते. त्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये सापाच्या विषावर उतारा करणारं औषध बनवलं जातं आणि कोकणामध्ये सापांची संख्या फार आहे. ह्या माहितीला अनुसरून मग घैसासाने दोन अडीच तीन वर्ष हाफकिन इन्स्टिट्यूटमधनं विशेष परवानगी काढून कोकणामध्ये येऊन या इथे आढळणाऱ्या सापांच्या सगळ्या प्रजातींचं सखोल असं निरीक्षण आणि अभ्यास केला आणि त्याच्यावर त्यांनी जे काही प्रबंध म्हणून लिखाण केलं ते हे पुस्तक आहे.
आता आजोबांनी धडधडीतपणे हाफकिन इन्स्टिट्यूट अठराशे नव्याण्णव साली स्थापना, मनोहर घैसा जीवशास्त्रज्ञ, हे सगळं मला कानावरून फक्त गेलं होतं, पण अजूनही याच्यामध्ये तो मंत्र कुठे आहे हे चिकित्सक नजरेने किंवा मोठ्या डोळ्याने मी आजोबांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मग आजोबा पुढे म्हणाले, आता बघ आम्ही तुला हे पुस्तक उघडून दाखवतो. असं म्हणून आजोबांनी पहिले पंधरा वीस पानं बाजूला केले आणि मगाशी मी जे सापांच्या पंधरा वीस आकृत्या म्हणजे चित्र बघितली होती ती चित्र मला एक एक करून दाखवायला सुरुवात केली. म्हणाले, कोकणामध्ये एकंदर सोळा सतरा प्रकारचे साप आढळतात आणि त्यातला फक्त एक प्रकारचा साप हा विषारी आहे, बाकी कोकणामध्ये आढळणारे पुष्कळसे साप हे बिनविषारी आहेत. त्याच्यानंतर मग साप चावल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या कशा खुणा किंवा त्याच्या दातांचे व्रण माणसाच्या शरीरावर उमटतात आणि त्या खुणावरून हा चावलेला साप विषारी आहे की बिनविषारी आहे हे आपल्याला जाणून घेता येतं. हे जे पुस्तकामध्ये सखोलपणे सविस्तरपणे लिहिलेलं होतं ते आजोबांनी मला समजावून सांगितलं की अशा खुणा असतील तर साप विषारी, अशा खुणा असतील तर साप बिनविषारी असतो. त्या पुस्तकामधलं सगळं ज्ञानामृत आजोबा पानं उलटून उलटून मला ते देत होते. माझ्या माहितीमध्ये या सगळ्या गोष्टींनी भर पडत होती, पण मनातलं मंत्र जाणून घेण्याचं कुतूहल काही पुरेसं शमलेलं नव्हतं. सगळ्या पानांचा असा सविस्तर आढावा घेऊन झाल्यानंतर मग आजोबा मला म्हणाले की अरे, त्या दिवशी कल्याणला जेव्हा साप चावला आणि सगळे लोक कल्याणला घेऊन माझ्या समोर आले तेव्हा पाण्याने ती जखम स्वच्छ धुतल्यावर माझ्या लक्षामध्ये आलं की कल्याणला चावलेला साप हा बिनविषारी आहे. त्यामुळे माझं अर्ध अवसान परत आलेलं होतं की या मुलाच्या जीवाला धोका नाही हे मला त्या सापाच्या चावलेल्या दातांच्या खुणावरून लक्षात आलं होतं. पण समोरच्या माणसांना मी जे सांगितलं असतं की बाबा हा चावलेला साप विषारी नाही, याला काही होणार नाही, तर त्यापैकी कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नसता आणि मग त्या मुलाला घेऊन ससे होलपट करत ते देवरुख चिपळूण जमलं तर मुंबईपर्यंत त्यांनी धाव मारली असती.
त्या दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला साप चावलेला आहे. केवळ या भीतीपोटी या कल्याणचं काही बरं वाईट झालं असतं. आणि म्हणून माझ्या लक्षामध्ये जेव्हा आलं की हा साप बिनविषारी आहे, पण या लोकांच्या मनामधून साप चावल्याचं जे सगळं गारूड आहे तेही दूर करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून मी त्यांच्याकडून दोन नारळ पिंजर मागवले. मला जे काही पुरुष सुक्त, रुद्र सुक्तामधले मंत्र येत होते ते मंत्र म्हणत गेलो. अंगावरून नारळ ओवाळून टाकला, एक नारळ वडाच्या खाली न्यायला ठेवायला पाठवला आणि मग माझ्या एकंदर मंत्र पठणाने हे खरोखरच विष उतरलेलं आहे असा आधी कल्याणचा आणि बाकीच्या सगळ्यांचा हळूहळू समज व्हायला लागला. आणि कल्याण पुढच्या पंधरा वीस मिनिटांमध्ये तरतरीत उठून बसला आणि मग मुलांबरोबर खेळायला गेला. मनोहर घैसासाने या पुस्तकामध्ये लोकांच्यासाठी हेच लिहून ठेवलेलं आहे की बिनविषारी साप असेल तर त्याच्या दातांच्या खुणावरून तुम्ही तो ओळखू शकता आणि जखम धुवून फक्त काढा, त्या सापाला मुळातच विष नसल्यामुळे ती जखम फक्त होते, त्याला बाकी काही करायची गरज नसते. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं. या माझ्या ठाम विचाराला बळकटी देणारी माझ्या आजोबांची ही आणखीन एक satyakatha.